नमस्कार मित्रांनो, आज आहे तुमच्या Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 17 गुंठे जागा आणि कोकणी घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही जर कोकणामध्ये पूर्णपणे रेडीमेड Kokaniwadi प्रॉपर्टीचं बघत असाल तर हा व्हिडिओ नक्की मित्रांनो शेवटपर्यंत पहा. Sindhudurg जिल्ह्यामधील कुडाळ तालुक्यामध्ये मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती मानगाव या ठिकाणी आजची आपली प्रॉपर्टी आहे. आणि मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला आजचा एकूण 17 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि सोबतच जागेमध्ये 1000 स्क्वेअर फुटाचे कोकणी कौलारू घर देखील आहे. मित्रांनो, आपल्याला जागेमध्ये आपल्याला नारळ, सुपारी, आंबा, काजू अशा विविध झाडांची लागवड देखील मिळत आहे आणि सोबतच पाण्यासाठी बारमाही पाणी असलेली विहीर देखील आहे. डॉक्युमेंटबद्दल म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि स्वतंत्र सातबारा नकाशा असलेली आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, कोकणामध्ये जर आपण पूर्णपणे रेडीमेड Kokaniwadi प्रॉपर्टीचं बघत असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती 48 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीचा पूर्ण व्हिडिओ अधिक माहितीसहित आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या अशा नवीन प्रॉपर्टीचे अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या पेजला नक्की फॉलो करा आणि लाईक करा.